2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये संयुक्त जनता दल पक्षाचे प्रमुख व बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांच्या पक्षाला 12 जागा मिळाल्या. ऐन निवडणुकीच्या तोंडावर nitish kumar यांनी इंडिया आघाडीची साथ सोडून इंडिया आघाडीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांच्यावर भरपूर टीका झाली आणि पलटूराम हे त्यांच्याबाबत वापरण्यात येणारं संबोधन अधिक ठळकपणे वापरण्यात येऊ लागलं. आता याच नितीश कुमारांकडे असलेल्या 12 जागांच्या आधारावर भाजपाला NDA आघाडीला सत्तेसाठी अवलंबून राहावं लागणार आहे. nitish kumar यांनी या प्रकारे पहिल्यांदाच बाजू बदलली आहे असं नाही. याआधी अनेकदा त्यांनी कधी सत्ताधाऱ्यांबरोबर तर कधी विरोधकांबरोबर जाणं पसंत केलंय. बुधवारी सकाळी राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख तेजस्वी यादव यांच्या समोर nitish kumar दिसले. ते दोघंही एकाच फ्लाईटमधून दिल्लीला गेले. हा फक्त योगायोग होता असं दोनही पक्षाच्या प्रवक्त्यांनी स्पष्ट केले. तेजस्वी यांनी दिल्लीमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितलं की थोडा संयम ठेवा आणि काय घडत आहे ते पहा. आम्ही एकमेकांना सदिच्छा दिल्या, बाकी पुढे काय होतंय ते पाहत राहा. या लोकसभा निवडणुकीचे निकाल अनेकांसाठी धक्कादायक आहे. 400 पार जाण्याचा आत्मविश्वास असलेल्या एनडीए आघाडीला 300 पार जातानाही दमछाक करावी लागली. दुसरीकडे इंडिया आघाडीच्या कामगिरीत सुधारणा होणार नाही असं सांगणाऱ्या सगळ्या एक्झिट पोलचा अंदाज फोल ठरवत विरोधकांना 232 जागा जिंकता आल्या. 2014 व 2019 साली स्वबळावर सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपाला आता एनडीएतील घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागणार आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं बिहारमधील JDU आणि आंध्र प्रदेशमधील TDP या पक्षांचा समावेश आहे. nitish kumar यांना आपलेसे करण्याचा प्रयत्न केला तर ते इंडिया आघाडीकडे येतील का या प्रश्नाचं उत्तर कुणीही खात्रीपूर्वक देऊ शकत नाही. याचं कारण नेतृत्व म्हणून त्यांचा इतिहास तसा आहे. nitish kumar यांनी याआधी किती वेळा आपली निष्ठा बदलली आहे त्यावरती सुद्धा आपण नजर टाकूया. यावर्षी जानेवारीमध्ये nitish kumar यांनी धक्का देत इंडिया आघाडीला रामराम केला. त्यांनी बिहारमध्ये राजद बरोबर असलेली आपली युती तोडली आणि राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीतून बाहेर पडत भाजप बरोबर जाणं पसंत केलं. बिहारमध्ये राजद पक्षाच्या पाठिंब्यावर ते मुख्यमंत्री होते. राजदशी युती तोडल्यानंतर त्यांनी भाजपच्या पाठिंब्यावर सरकार स्थापन केलं. सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये अस्वस्थता जाणवत असल्याचं कारण त्यांनी दिलं. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे नेते नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपला पक्ष अधिक चांगली कामगिरी करू शकेल असं जाणवल्यानं त्यांनी हा निर्णय घेतला असल्याचं the Indian एक्सप्रेसमध्ये म्हटलंय. ऑगस्ट 2022 मध्ये मात्र nitish kumar यांच्या मनात वेगळा विचार होता. ते NDA आघाडीमध्ये होते आणि भाजपच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री पदावरती होते. 2015च्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या 71 जागांवरून JDU पक्ष 2020च्या विधानसभा निवडणुकीनंतर 43 जागांवर घसरला होता. दुसरीकडे बिहारमधील भाजपची कामगिरी सुधारली होती. भाजपची संख्या 53 वरून 74 वर गेली होती. त्यामुळे त्यांची भाजपावरती नाराजी होती. तसंच भाजप हा पक्ष चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीचा वापर JDUची मते कमी करण्यासाठी करत असल्याची भावनाही त्यांच्या मनात होती. सरते शेवटी त्यांनी भाजपची साथ सोडण्याचा निर्णय घेतला. 2015च्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये राजद आणि JDU या दोन्ही पक्षांनी काँग्रेसला बरोबर घेत चांगली कामगिरी केली होती. बिहारच्या 243 जागांपैकी 178 जागांवरती त्यांच्या महाविकास आघाडीला यश मिळालं होतं. मात्र या तीन पक्षांची आघाडी फार काही टिकू शकली नाही. 2017मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर nitish kumar यांनी त्यांचा राजीनामा मागितला. जेव्हा तेजस्वी यांनी राजीनामा देण्यास नकार दिला तेव्हा JDUनं महाआघाडीची साथ सोडली आणि NDA मध्ये जाणे पसंत केलं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये nitish kumar railway मंत्री होते. तब्बल 17 वर्ष ते NDA आघाडीमध्ये होते. मात्र जून 2023 मध्ये NDA आघाडीकडून नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून घोषित करण्यात आल्यानंतर nitish kumar यांनी नाराजी व्यक्त करीत NDAला रामराम केला. भाजपनं आपले ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांचा विश्वासघात केला असून त्यांना ठरवून बाजूला सरल्याचा आरोपही nitish kumar यांनी केला होता. एकंदरीतच काय तर nitish kumar यांचं गेल्या अनेक वर्षांचं राजकारण पाहिलं तर कधी काँग्रेससोबत, कधी भाजपसोबत, परत कधी काँग्रेससोबत तर कधी भाजपसोबत असंच राजकारण nitish kumar यांचं चालू आहे हेच जाणवतं. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.